रायगडात नव्या बुद्ध लेणीचा शोध बौद्ध वारशाला नवे रूप बीडखुर्द गावाच्या डोंगर रांगेत मिळाले बौद्ध संस्कृतीचं नवदालन स्थानिक लेणीला मिळाले संशोधनाचे रूप सम्राट अशोक जयंतीनिमित्त श्रमदान मोहिमेत पंचेचाळीस लेणी संवर्धकांचा सहभाग रायगड जिल्ह्यातील खालू खालापूर तालुक्यातील बीडखुर्द गावाच्या डोंगर रांगेत बौद्ध संस्कृतीचं नवदालन मिळालं आहे एम बी सी पी आर संस्थेनं शोधलंय प्राचीन बुद्ध लेणं ज्यामुळे इतिहास प्रेमींमध्ये आणि बौद्ध अनुयायांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे या लेण्यांमध्ये एक भिक्खू निवास आहे समोरील दर्शनी भाग आतला आसन भाग याची मोजणी करण्यात आली असून विशेष म्हणजे येथे दोन शिलालेख सापडले आहेत एका शिलालेखात मल गिरण कोजकाने पुसादो आणि दुसऱ्यांमध्ये सिंह प भरो अशी अक्षर स्पष्ट दिसत आहेत गावकऱ्यांना हि लेणी पूर्वीपासून माहिती होती मात्र पांडवकालीन समजुतीमुळे याकडे दुर्लक्ष झालं गणेश केदारी आणि राकेश गायकवाड यांच्या पुढाकारामुळे एम बी सी पी आर संस्थेने तीन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी पाहणी केली सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सम्राट अशोक जयंतीनिमित्त येथे श्रमदान मोहीम राबवण्यात आली झाडंजुडपं काढणं दगड हटवणं समोरील जागा समतल करणं ही कामं महाराष्ट्रातील विविध भागांमधून आलेल्या पंचेचाळीस लेणी संवर्धकांनी पार पाडली या लेणींपर्यंत पोहोचण्यासाठी डोलवली स्थानकावरून बीड खुर्द गाव गाठावं लागतं सारनाथ बुद्ध विहाराजवळून स्थानिकांच्या मदतीने डोंगर चढून लेणीपर्यंत जाता येतं या लेणीचा शास्त्र शुद्ध अभ्यास आणि संवर्धन झाल्यास खालापूर तालुक्याचं नाव देशभरात उजळू शकतं बौद्ध इतिहासाच्या नव्या पाण्याची सुरुवात आणि ती सुरू झाली रायगडच्या डोंगरात हा केवळ एक शोध नाही तर संवर्धनाची आणि जागृतीची मोहीम आहे असं म्हटलं असत आतापर्यंत ही जी लेणी आहे माझ्या बघतो मी दोन हजार तीन मध्ये मी या लेणीवरती आलो होतो परंतु त्याचा अभ्यास नसल्यामुळे या लेणीचं माहिती नसल्यामुळे ही लेणी तशीच पडून होती पण ज्यावेळेस एमबीसीबीआर टीम मध्ये राकेशजी गायकवाड आणि त्याच्या टीम बरोबर जेव्हा मी इथं आलो त्याच्यावर फिरायला लागलो तेव्हा लेणी काय असते लेणी संवर्धन काय असते हे माहीत झालं तेव्हा या लेणी बद्दल साधला आणि टीमनी त्या लेणीला भेट दिली आणि ती लेणी बुद्ध लेणी म्हणून त्या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे ही झालेली प्रसिद्ध लेणी खऱ्या अर्थाने मी एमबीसीबीआर सर्वांचा धन्यवाद देतो त्यांनी या लेणी लिहून भेट दिली आणि चांगल्या प्रकारे स्तूप या ठिकाणी बांधलेलं आहे आणि सर्वांनी कष्ट करून या स्तूपाची जपून कर काम या आमच्या ग्रामस्थांचं असणार आहे ते नक्की करणार आहेत आणि पुढे या ठिकाणी त्याची जतन करण्याचं खऱ्या अर्थाने संकल्प आम्ही करतो धन्यवाद आपण बोलू एक अशा ठिकाणी आलो आहोत जिथे हजारो वर्षापूर्वीचा एक वारसा आपली कित्येक वर्षापासून उन्हा आणत पावसाचे मारात सहन करत आपली वाट पाहू शकतात ते म्हणजे ही असलेली बौद्ध लेणी आता आपण याला बौद्ध लेणी का म्हणतो याचा एक मोठा पुरावा इथं असा आहे की ते दोन शिलालेख आहेत दोन्ही शिलालेख सुस्थित असून ते वाचणे योग्य आहे त्याचा आम्ही लवकर तुकड मीडियावरती काढून आहोत तर आमचा असा इथे मागील तीन महिन्यापासून स्वतःचा वावर होता आमचे बंधू गणेश केदारी आणि आमचे राकेश गायकवाड यांनी याची माहिती आमच्या आम ते आमच्यासमोरच आहे एम बी सीच्या समोर आम्ही काम करतो त्यांनी आमची जी आतापर्यंत आम्ही अनेक लेण्यांबद्दल माहिती बाहेर काढलेली असताना जेव्हा सर्वेतून राकेश गायकवाड यांनी गणेश केदारशी चर्चा करताना कळलं कर की त्यांच्या गावात एक अशी आहे आणि त्यांनी प्रत्यक्षात वीस वर्षापूर्वी एकदा आले होते त्यानंतर त्यांनी पुन्हा इथे भेट दिली त्यांनी याचे फोटो आम्हाला प पाठवले त्यांना आम्ही कन्फर्म झालं की बुद्ध लेणी आहे वास्तु बुद्ध विरासत किंवा वारसा दाख आहे त्यानंतर आम्ही पुन्हा दोन तीन भेटी दिल्या त्यातून आम्ही याच्यात बरं अभ्यास केल्यानंतर कळलं की ते शिलालेख धमली पेटी अशे पण स्क्रिप्ट मध्ये आहेत त्याचे चांगले वाचण्याचा प्रयत्न करून आम्ही आताच आहोत आणि आज आज आम्ही ते मग एक तीन महिन्याच्या प्रयत्नानंतर आम्ही जे ठरवलं होतं की ते जरी एक लेणीची पुरातत्व खात्यात नोंद नाही तर मग अशा अनेक नोंद असलेल्या लेण्या आहेत महाराष्ट्रामध्ये जिथे सर्व बुद्धिजमचे सिंबॉल्स आहेत स्तूप आहेत शिल्प आहेत शिलालेख आहेत तरी देखील तिथे हिंदू किंवा इतर धर्मियांचे मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहेत रोज तिथे नवीन नवीन ते काहीतरी उपक्रम करून तिथे त्यांचे अतिक्रमण स्थापित करायचा प्रयत्न करत आहेत त्याच्यावर कोणाची बंदी नाहीये जर ती वास्तव खात्या नोंद आहे त्याच्यावर पुरातून खातं काम करत आहे तिथे त्यांना त्यांचे फॅसिलिटीज पुरवत तरी देखील जर ती अवस्था त्याची दुरावस्था होत असेल तर विचार करा जरी ही लेडी इतक्या वर्ष अनु अनामिक होती लोकांना माहीत म्हणजे गावच्या लोकांना माहीत होती पण त्याच्यावर त्यांना काहीतरी वेगळंच केली होत्या त्यामुळे त्यांना काही विशेष वाटत नव्हतं पण मग जरी आता जर आम्ही बाहेर आणतोय आणि आम्ही आमच्या या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवतोय तर नक्कीच त्याच्या आधी आम्हाला या लेणीचं रूप आहे ते थोडंफार बदलावं वाटलं आणि आम्ही ते जे काही बदललं आहे ते बुद्धी रिलेटेडच केलं आहे तुम्ही मागे बघायला एक स्तूप आहे तुम्ही हा स्तूप पाहिजे तुम्हाला वाटेल हा स्तूप किती वर्षापासून येत आहे पण असं काही नाही हा स्तूप आम्ही छाती ठोकपणे सांगतो की आम्ही स्तूप आज बनवलाय आत्ता बनवलाय त्याच्या पाठी एक कारण आहे की आजकाल आपण जगभरात भारतभरात अनेक ठिकाणी सम्राट अशोक जयंती साजरी केली आमचाही माणस कालचा होता पूर्ण आम्हाला हा बनवण्यासाठी वेळ कमी पडत होता म्हणून आम्ही तो आज कार्यक्रम घेतला अनेक लोकांनी आता नव्याने सुरू केलेत अशोक सम्राट जयंती साजरी करणे कोणी स्टेजवर करत आहे कोणी एरियात करत आहे कोणी हॉलवर करताय तर कोणी एक करते। करते। आए, का आए, आए, एक एका गल्लीबोळात आहे पण आमचा हा वेगळा हेतू होता की आम्हाला लेणीवरच साजरा करायचा आणि आता इतकं छान औचित्य साधलंय आपल्यासोबत आपण बघतो की जवळजवळ पन्नास ते साठ लेणी अभ्यासक आहेत लेणी संवर्धक आहेत काही महिला आहेत आणि एकही व्यक्ती एका ठिकाणची नाही इथे अनेक ठिकाण वेगवेगळ्या ठिकाण लोक आलेले आहेत आणि हे एकाच उदाहरणे आले की शुभ शुभेंनी लेणीवर साजरी व्हावी आणि ती चांगल्या पद्धतीने व्हावी आणि आमचा तो हेतू आज पूर्णपणे साध्य झालेला आहे थोडक्यात अधिक माहिती तुम्हाला आनंद सर आणि गणेश जसं की सरांनी सांगितल्याप्रमाणे मागील तीन महिन्यापासून सर्वजण हा जो काही स्तूप आहे किंवा या लेणीचा जो काही चेहरा वगैरे आहे तो बदलण्यासाठी प्रयत्न करत होते माझ्या तीन महिन्यामध्ये ह्या लेणी साधारणपणे पंधरा दिवसांनी एक चक्कर होत होती लेणीचा जो परिसर आहे तो गावापासून साधारणपणे दोन किलोमीटर अंतरावरती इथे येण्यासाठी जे रस्ता आहे तो पिकट रस्ता आहे इथे जे काही सदस्य आले होते अगदी दोन दिवसापासून इथे स्थायिक सदस्य राहिलेले आहेत त्यांनी येणारी रस्त्याची व्यवस्था पाण्याची व्यवस्था इथे पुणे पाणी नसल्यामुळे पाण्याची व्यवस्था नाही पाणी वगैरे आणून या सर्व गोष्टी धम्मशील एक शासन न्यूज रायगड सर्वांनी घेतलेले